तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अनित्य, Explore Food Destination या चॅनलवर तुमचे मनपूर्वक एकदा सहर्ष स्वागत करतो. आज माझ्यासोबत माझा भासा आलेला आहे. आज आम्ही महाकाली मंदिर आणि तिचे काही महत्त्वाचे ठिकाण एक्सप्लोर करणार आहे आणि काही Food सुद्धा एक्सप्लोर करणार आहे. चला तर मित्रांनो, जाऊया आणि एक्सप्लोर करण्याचा पुरेपूर प्रयत्न करूया. तर हा याचा पहिला एक्सपिरियन्स असल्यामुळे याला विचारूया की याला कसं वाटत आहे. तर
मेरे को बहुत अच्छा लग रहा, एक्साइटेड फील हो रहा.
हाँ, ओके.
फर्स्ट टाइम एक्सपीरियंस है मामा के साथ और होपफुली बढ़िया जाएगा.
हाँ,
Thank you.
चला तर जाऊया आणि एक्सप्लोर करूया. तर मित्रांनो, आम्ही चुकीने हायवे सोडलेला आहे आणि बायपास मार्गाने आलेलो आहोत. तर चुकीने तुम्ही हायवे सोडू नये.
तुमच्यासोबत दुर्घटना घटू शकते. चोर, लुच्चे, लफंगे रात्रीच्या वेळी काही असं कमी जास्त करू शकतात, तर तुम्ही अवेअर राहा.
तर मित्रांनो, हे महाकाली मंदिर याचे बोर्ड लागलेले आहे. इथून आपण थेट आता महाकाली मंदिर इथे जाणार आहोत. चला तर मित्रांनो, जाऊया. तर मित्रांनो, महाकाली देवस्थान आपण इथे आलेलो आहोत. हे गेट तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे असलेलं. आणि इथूनच थेट आतमध्ये आपण मंदिरात जाऊया आणि काली मातेचे दर्शन घेऊया. चला तर मित्रांनो, जाऊया. मित्रांनो, गेटाच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर असे कळले की 2 ते 3 किलोमीटर अंतरावर मंदिर स्थित आहे. तर मित्रांनो, काही अंतरावर एक छोटासा पूल लागलेला आहे. इथे गाडी चालवत असताना पुलाला इजा न होणार अशी तुम्ही काळजीपूर्वक गाडी चालवा.
तर मित्रांनो, पहिल्या गेटावरून आपण दुसऱ्या गेटाला आलेलो आहोत. इथूनच काही अंतरावर सुंदर आणि मनाला मनमोहित करणारे दृश्य तुम्ही निसर्गाचे इथे पाहू शकता. मी माझ्या व्हिडिओमध्ये निसर्गाचे विवरण कॅप्चर करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर फायनली मित्रांनो, आपण पोहोचलेलो महाकाली देवस्थान इथे. गाडी पार्किंगला लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो, हा तुम्हाला कसा वाटत आहे व्हिडिओ, तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळू शकता. तर मित्रांनो, नागपूरचे महाकाली देवस्थान हे हिंदू टेम्पल म्हणून ओळखले जाते. हे नागपूरवरून 5 किलोमीटर अंतरावर धामणी ह्या गावामध्ये स्थित आहे. निसर्गाचे सौंदर्य अद्भुत आणि अलौकिक रूप हे सौंदर्य मानवाला शांतता आणि समाधानाचा आनंदाचा अनुभव देतो. तर मित्रांनो, आपण आता अगदी मंदिराच्या बाहेर आहोत आणि माझ्या भाषा सुद्धा माझ्यासोबत आहे. तर तुला कसं वाटत आहे, आजचा एक्सपिरियन्स कसा आहे?
खूप नैसर्गिक वातावरण आहे आणि खूपच छान शांतता वाटत आहे इथं. आणखी खूपच सायलेंट आणि खूपच नैसर्गिक वातावरण आहे. आणखी देवस्थान आहे. आता आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन करूया.
आणि चला तर मित्रांनो, जाऊया आणि दर्शन घेऊया.
चांगलं बोललो.
नाही. तर मित्रांनो, इथे जोडी चप्पल काढण्यासाठी स्टँड लागलेला आहे. इथून जोडी चप्पल काढायचे आणि आतमध्ये जायचं. तर हे वडधामणे इथे स्थित आहे आणि खूप फेमस आहे. दुरून दुरून इथे लोक येतात.
हो ना, हो.
ते तुम्ही पाहू शकता, ह्या साईडला बघून इथे जे पूजा वगैरे होते ना, ते पूजा वगैरे केली जाते.
हा हा. अच्छा.
ते कुंभ आहे इथे.
हा हा.
हे मेन मंदिर आहे. खूप दुरून दुरून लोक येतात.
हा हा.
खूप.
खूप दुरून मंदिरामध्ये येतात म्हणतात.
अच्छा.
आणि सायंकाळी 5, साडे नाही, 5:30. खूपच जुने जुने असलेले मूर्ती का असं वाटत आहे मला, नाही का?
स्कल्पचर.
स्कल्पचर्स आहे, म्हणजे दगडावर कोरलेले आहे.
हा हा
ते दगड इथे आणून ठेवलेले नाही का, दगडाने कोरले, छान असे सुंदर कोरलेले.
हा हा. हो.
नशीब बदल, विचार बदला म्हणजे नशीब बदलेल, विचार बदला म्हणजे नशीब बदलेल.
स्कल्पचर बहुत बढ़िया है.
काली मूर्ती लागलेली आहे, ते ठेवलेले आहे. आणि त्याच्याच अगदी बाजूला पिण्याचे पाणी आहे आणि आजूबाजूला 2-3 मंदिर लागलेले आहे, म्हणजे त्याचे एक समूह आहे. महाकाली देवस्थान म्हटलं जातं पण याला. बघा, जय मा का बघू शकता तुम्ही इथे येऊन. शिव मंदिर आहे, अगदी पाहू शकता तुम्ही जवळ जाऊन. हे सुद्धा छान मंदिर असं एक बनलेलं आहे. हे मला वाटते आताच बनलेलं मंदिर आहे आणि आतमधली मूर्ती थोडी जुनी दिसत आहे. या आतमध्ये बघूया. मस्त असं छानसं एक मंदिर. आणि याच्याच बाजूला जाऊन बघूया याच्या साईडला काय आहे. चला तर मित्रांनो, हे हवन कुंड आहे आणि इथे येऊन हवन केले जाते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे मंदिराच्या अगदी दर्शनाबागी आहे. याच्या अगदी मंदिराच्या बाजूला लागलेले खेळण्याचे स्टॉल पाहू शकता आणि त्याच्याच बाजूला पूजेची थाळ सुद्धा मिळते. इथून तुम्ही पूजेची थाळ सुद्धा घेऊ शकता.
आणि काही Food सुद्धा अवेलेबल आहे, ते सुद्धा घेऊ शकता तुम्ही इथून. आपण काही इथून आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय आहे. तर तर त्या साईडला काही फूड्स आणि स्नॅक्स लागलेले आहे, तर आपण जाऊया आणि त्यांना तिथे जाऊन विचारूया कितीला मिळते. तर हां, पाणी बॉटल आपण बघत आहोत नाही का आता. हा कसं दिलं आहे?
30 रुपये प्लेट.
फिंगर वगैरे कसे दिले?
फिंगर 10चे 5.
ओके, 10चे 5. आणि कच्चा चिवडा
कच्चा चिवडा 30 रुपये प्लेट.
दुसरं काही मिळत नाही का आणखी?
मग काही नाही दादा.
एवढंच मिळते इथे? ओके, ठीक आहे. हा बघा, तर मित्रांनो आपण आता कच्चा चिवडा घेतलाय आणि आपण याचा टेस्ट बघणार आहोत आणि याला सुद्धा विचारू.
बढिया आहे,
मस्त झालेला आहे आणि मस्त असं म्हणजे आंबटपणा सुद्धा याच्यात आहे. निंबू वगैरे टाकला आहे का कोणी? प्राइस फक्त 30 रुपयाला इथे अवेलेबल आहे, तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. इथे आल्यानंतर फक्त, आणि सध्याच्या कंडिशनला तरी मी आल्यानंतर सध्या हेच अवेलेबल आहे आता. आणि कसं झालेलं आहे है ना, कसं वाटत आहे म्हणजे काय कुठले कुठले असं म्हणजे फ्लेवर्स तोंडामध्ये फिरत आहे.
चांगलं आहे, मस्त आहे. हलकासा स्पायसी आहे आणि खट्टा आहे.
आणि याच्यामध्ये टाकलेले मस्त वाटाणे नाही का, हिरवे वाटाणे, हिरवे वाटाणे, टमाट्याला कांदे सुद्धा टाकलेले आहेत आणि थोडंफार तेल असणार.
हम्म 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 हम्म
चला तर मित्रांनो आता आम्ही फिनिश करतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओचा आनंद घ्या. चला. हां, ताजा आहे ना?
हम्म. मला असं वाटतं इथं नाही का वांग्याची भाकर, भरीत आणि भाकर आणि झुणका आणि कांदे एकदम मजा येऊन जाते.
विचारच नाही करत, खूप छान लागते <laughs> खरंच मजा येऊन जाईल.
हम्म.
पण अशा देवाच्या ठिकाणी लोक नॉनव्हेज खातात, ते चांगलं नाही वाटत.
जेणेकरून नाही, ठीक आहे ना. आता कालीमाता मंदिर आहे तर त्यांना त्यांच्या ह्याच्यात भोग चढत असते.
चालते काय?
त्याच्यामुळे असं म्हणता नाहीत की ते नॉनव्हेज चाललं नाही पाहिजे.
चाललं नाही.
आणि आजचा एक्सपिरियन्स कसा होता?
देव पण छान आहे, एक्सपिरियन्स पण छान आहे आणि नेचर पण छान आहे.
आणि मंदिर कसं वाटलं?
मंदिर पण छान आहे. खूप काही बघण्यालायक आहे इथं.
हा.
स्टॉल्स वगैरे आहे. आणखी कमी प्राइसमध्ये आपल्याला इथं छान स्नॅक भेटतात.
ओके.
म्हणजे ऑल बिलो ॲव्हरेज लोक पण इथे येऊ शकतात.
येऊ शकतात.
आणखी मजा मजा आणि आनंद लाभ घेऊ शकतात.
ओके. हा, अच्छा, सुट्टीचा आनंद घेऊ शकता आहे ना, बरोबर आहे.
हा. होपफुली हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. आणखी या व्हिडिओच्या माध्यमातून जर तुम्हाला काही गोष्टी इथे आवडल्या असतील तर तुम्ही जरूर इथे व्हिजिट करा. आणखी इथे व्ह्यू, नजारे, आणखी इथला नैसर्गिक आनंद तुम्ही घेऊन बघा, तुम्हाला खूपच छान वाटणार. आणखी प्लीज ठगी जे लोक आहेत त्याच्यापासून सावधान राहा, सतर्क बना आणि जय हिंद.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, see you soon.
Subscribe please.